Tejwarta News Network twenty-four seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
जि प प्राथमिक शाळा अरणविहिरा येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरणविहिरा, तालुका Ashti, जिल्हा बीड येथे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अतिशय उत्कृष्ट व थाटात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. दीप प्रज्वलनाचा मान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय गणेश शिरसाट सर, अरणविहिरा गावचे सरपंच अण्णा शिरसाट, तसेच सरकारखेल खुर्द येथील मान्यवर रघुनाथ घुले शेठ, उपसरपंच लक्ष्मण घुले पप्पू, युवा नेते महादेव डोके, बाजार समितीचे संचालक बुवासाहेब शेकडे तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमासाठी माननीय उद्धव शिरसाट, माजी सरपंच राधाकिसन शिरसाट, राजेंद्रजी शेठ शिरसाट यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास शिक्षक बांधवांचीही विशेष उपस्थिती लाभली. यामध्ये Ambadas Ghule sir, Balasaheb Shirsat sir, Jadhav sir, Punde sir व Punde madam, Sudarshan Ghule sir, Bharat Gawande sir, Mari sir, Thombare sir, Khan sir, Popat Kohok sir, Gunjal sir, Bhagwan Bodkhe sir, Sambhaji Bade sir, Kisan Shekade sir, मुख्याध्यापक शिवा शेकडे सर यांच्यासह अनेक शिक्षक उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन शाळेच्या सहशिक्षिका शोभा बोडखे मॅडम यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक कैलास शेकडे सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करत उत्कृष्ट नियोजन व व्यवस्थापन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी म्हसू शिरसाट, संदीप शिंदे तसेच डॉन बॉस्कोच्या पल्लवी शिरसाट मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी Tejwarta न्यूजचे पत्रकार राजू गायकवाड, प्रेम पवळ, शौकत पठाण, सुरेश कांबळे यांची पूर्णवेळ उपस्थिती होती. कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. शेवटी मुख्याध्यापक कैलास शेकडे सर यांनी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, पालक व ग्रामस्थांचे आभार मानले. Tejwarta प्रतिनिधी राजू गायकवाड, कडा Ashti.
कितीही कर्तृत्ववान असू द्या, कितीही काम करणारा असू द्या, एकटा या जगात काहीच करू शकत नाही. त्यामुळं या कार्यक्रमाचं सगळं श्रेय हे प्रथमतः पालक, शाळा व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर अरणविहिरा ग्रुप ग्रामपंचायत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जरी तुम्ही मला भेटला नसाल.